विनोद भाऊ भोसले आक्रमक, अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना न्याय मिळेपर्यंत आंदोलन मागे नाही. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्र राज्य सचिव विनोद भाऊ भोसले आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी सरकारवर जोरदार शब्दात टीका करत सांगितलं की वर्षानुवर्ष हे महिला वर्ग अन्याय सहन करत आहेत, त्यांची फसवणूक झाली आहे. त्यांना शासकीय दर्जा, योग्य वेतन व सुरक्षित नोकरी मिळाली पाहिजे. आता सहनशक्तीचा अंत झाला आहे. भोसले यांनी ठाम निर्धार व्यक्त केला, जोपर्यंत अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे हटणार नाही, लढा थांबणार नाही. अन्यायाविरुद्ध आम्ही मैदान सोडणार नाही. या तीव्र पावसातही आंदोलन सुरू ठेवणाऱ्या महिला आणि त्यांच्या मागे उभा असलेला भोसले यांचा लढा आता निर्णायक वळणावर आहे. सरकारने तातडीनं निर्णय न घेतल्यास राज्यभर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
अ, सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय शिवराय. बंधू आणि भगिनींनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या न्याय हक्कासाठी न्याय हक्कासाठी महाराष्ट्रभर आपण आंदोलन पुकारलं. अनेक जिल्ह्यांमध्ये जाऊन अनेक जिल्हा परिषदेच्या सी ओ कार्यकारी अधिकाऱ्यांना आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन निवेदनं दिले. निवेदनं दिल्यानंतर हे सरकार काही भानावर येत नाही, म्हणून या सरकारच्या विरोधामध्ये आता आम्ही एक शेवटचं आंदोलन या मुंबई आझाद मैदान या ठिकाणी बहुजन क्रांती सेनेच्या वतीने, आई संघटनेच्या वतीने पुकारलेले आहेत. या सरकारला आम्ही आव्हान देतो, या सरकारने जोपर्यंत आम्हाला हे सरकार जोपर्यंत आम्हाला जी आर देत नाही तोपर्यंत आम्ही देखील या महाराष्ट्रामध्ये मागं हटत नाही, अशा प्रकारचं आव्हान या महाराष्ट्रातील महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही देऊ इच्छितो. काय गुन्हा केला या अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांनी आम्हाला सांगून द्यावं. या महिलांना पगार आहे तीन हजार रुपये. तीन हजार रुपये यांनी यांचा प्रपंच कसा चालवायचा? आम्ही रोजानी जरी गेलो तर दोनशे रुपये तीनशे रुपये रोज या आम्हाला भेटतो. आणि या महिलांना काय भेटतो? यांना मुलं बाळं नाहीत का? यांना संसार नाही का? यांना प्रपंच नाहीत का? तीन हजारामध्ये तीन हजार खर्चायचे ठरले तर पाच मिनिटामध्ये जर किराणा दुकानामध्ये गेलं तर तीन हजार रुपये निघून जातात आणि यांना संपूर्ण महिना या तीन हजार रुपयावरती चालवावा लागतो. या सरकारने थोडा विचारात घ्यावं, तीन हजारामध्ये काय होतं? मग समान वेतन समान कायद्यानुसार या महिलांची आतापर्यंत झालेली पिळवणूक, या महिलांची आतापर्यंत झालेली फसवणूक ही सगळी द्याव्या देण्यात यावी अशी मागणी देखील आम्ही राज्य शासनाकडे करत आहोत. आणि या महिन्या महिलांना समान वेतन किमान कायद्यानुसार अठरा ते एकवीस हजार रुपये महिन्याला देण्यात यावं आणि आतापर्यंत या महिलांची जी जी लूट झालेली आहे ती संपूर्ण भरपाई या सरकारने देण्यात यावं. अशा प्रकारचे मुद्दे घेऊन आम्ही आझाद मैदान चौदा तारखेला येत आहोत आणि या मुद्द्यांमध्ये कुठल्याही प्रकारचे चेंजेस होणार नाही, पण जोपर्यंत आमचा निर्णय आम्हाला हातात भेटत नाही तोपर्यंत विनोद भोसले हे आंदोलन मागं हटून देणार नाही, अशा प्रकारचा इशारा या राज्य शासनाला देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.